मराठा आंदोलकांच्या प्रमाणेच राज्यामध्ये शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले होते, ते कांद्याच्या निर्यातबंदीच्या विरोधात. राज्यात विविध ठिकाणी कांद्याच्या निर्यातबंदीच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातबंदी मागे घेण्याच्या मागणीसाठी ठिकठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलनं केली. सरकारनं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आहे. निर्यातबंदी रद्द करावी या मागणीसाठी नाशिकमधल्या विंचूर बाजार समितीमध्ये सदाभाऊ खोत यांच्या संघटनेमार्फत आंदोलन करण्यात आलं. तर सलग तिसऱ्या दिवशी येवल्यामध्ये प्रहार संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. इकडे बीड जिल्ह्यात नेकनूर, अंबिल, वडगाव या परिसरात 100 शेतकऱ्यांनी कांदाबंदीच्या निर्णयाचा तीव्र निषेध केला. दरम्यान राज्यपालांनी राज्यातल्या आर्थिक संकटातल्या कांदा उत्पादकांचं गाऱ्हाणं ऐकावं यासाठी शेतकरी संघटनेनं एक शिष्टमंडळ तयार केलंय. राज्यपालांना पत्र लिहिलंय. हे शिष्टमंडळ उद्याला राज्यपालांची भेट घेणार आहे.
काल परवाच झालेला जो माजी सैनिकाला एका मारहाण झाली, त्यांनाही राज्यपाल महोदयांनी बोलून त्यांना न्याय दिलेला आहे. मागं एका सिनेतारकाचं घर ज्या वेळेला महापालिकेने तोडलं अशी तक्रार आली, त्यावेळेला त्यांनाही आदरणीय राज्यपाल महोदयांनी बोलून घेऊन त्यांनाही न्याय दिलेला आहे. इथं तर आमच्या शेतकऱ्यांच्या घरावरतीच केंद्र सरकारने दरोडा घातलेला आहे. आमचीही घरं उद्ध्वस्त होत आहेत. शेतकऱ्याला दोन पैसे मिळू द्यावेत, त्याचंही घर वाचवावं ही विनंती करण्यासाठी शेतकरी संघर्ष संघटनेचा एक शिष्टमंडळ घेऊन शेतकऱ्यांचं मी उद्या राज्यपालांची भेट घेण्यासाठी राजभवनावरती जाणार आहे.
दरम्यान मनमाड, येवला, चांदवड या सगळ्या भागामध्ये आज पावसानं अचानकपणे जोरदार हजेरी लावली. हा परतीचा पाऊस राज्याच्या वेगवेगळ्या भागात अवेळी पडतो आहे आणि त्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. मुसळधार पावसानं मनमाड शहर परिसराला अक्षरशः झोडपून काढलं. सलग दुसऱ्या दिवशी धुवाधार पाऊस झाल्यामुळे शहराच्या जवळून वाहणाऱ्या रामगुळणा आणि पांझण या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहू लागल्यात. इतरही नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत.
आणि आता एक मोठी बातमी एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातली. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून एसटीच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळालेला नाही आणि त्यामुळे एसटीचे कर्मचारी चांगलेच हतबल झाले आहेत. गेल्या 2.5 महिन्यांपासून अनेकांना पगार मिळालेला नाही. कोरोनाच्या काळात जीव धोक्यात घालून हे कर्मचारी काम करत होते. लोकांचा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे एसटीला मोठं आर्थिक नुकसान सुद्धा सहन करावं लागलं. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी एसटी महामंडळाकडे पैसे नाहीत. सरकारने पैसे दिले की पगार करू असं परिवहन मंत्री सांगतायत, तरी कर्मचाऱ्यांचा धीर मात्र आता सुटू लागलाय. पगार द्या नाहीतर संघर्ष करू असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
वेतन न मिळाल्यामुळे एसटी कामगारांच्या वरती उपासमारीची वेळ आलेली आहे. काही कर्मचारी अक्षरशः दुसऱ्याच्या शेतावरती कामाला जात आहेत, काही भाजीपाला विक्री करतायत, काहींनी पाणीपुरीच्या गाड्या लावल्यात. एवढं सगळं असूनही एसटी कर्मचाऱ्यांना 2 महिन्याचं वेतन मात्र मिळत नाही. राज्यभरामध्ये आता वाहतूक सुरू झाली, पण वाहतुकीला प्रतिसाद मिळत नाही. यामध्ये कर्मचाऱ्यांचा काय दोष आहे? तेव्हा राज्य सरकारनं जेवढ्या गाड्या फिरतात तेवढ्या 100% प्रवासी भारमान धरून ते मदत राज्य सरकारनं एसटी महामंडळाला करणं आवश्यक आहे. तशी मागणी किंबहुना एसटी कामगार संघटनेच्या वतीनं केलेली आहे आणि प्रशासनाच्या वतीनंही सरकारकडे केलेली आहे. तेव्हा तातडीनं 2 महिन्याचं एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन व्हावं.
दरम्यान याच प्रश्नावर राज्याच्या